नमस्कार मित्रांनो, learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरतीची 2023 ह्याची नाशिक विभागाची लेखापाल अकाउंटंटचा निकाल जो आहे यादी जाहीर झालेली आहे. सगळ्यात आनंदाची बाब आहे इथे, तर अकाउंटंट लेखापाल या पदासाठीचा निकाल जाहीर झालेला आहे. सिलेक्शन आणि वेटिंग लिस्ट अशा दोन्हीही याद्या, दोन्हीही लिस्ट इथे प्रसिद्ध झालेल्या आहेत. खूप दिवसांपासून आपण ज्या रिझल्टची वाट पाहत होतो तो रिझल्ट आता प्रसिद्ध झालेला आहे. तुम्हाला आता जर तुमचं सिलेक्शन झालं असेल तर तुम्हाला किती दिवसात जॉईन व्हावं लागेल, वेटिंग लिस्टमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना बोलवले जाईल का आणि सिलेक्शन लिस्टमध्ये वेटिंग लिस्टमध्ये कोणाकोणाची नावे आहेत, अशी सगळी इन डिटेल माहिती आपण पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच अशा भरतींचे नोटिफिकेशन्स अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. 5 तारखेचं हे पत्र आहे. त्यानंतर इथे त्यांनी लेखापाल भरती प्रक्रिया सन 2023 निवड सूची, सिलेक्शन लिस्ट व प्रतीक्षा सूची म्हणजे वेटिंग लिस्ट प्रसिद्ध करण्याबाबत. तर जसं आपण पाहू शकतो, ही जी कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम होती झालेली 31 जुलै ते 1 ऑगस्ट या दरम्यान झालेली होती. त्यानंतर लघु यादीमधील उमेदवारांची कागद पडताळणीची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची जी तारीख होती ती होती 4/1 तारीख, 4 जानेवारी ही तारीख होती. त्याच्यानंतर निवड सूची म्हणजे सिलेक्शन लिस्ट आणि प्रतीक्षा सूची वेटिंग लिस्ट इथे तयार करण्यात आलेली आहे. तर जसं आपण पाहू शकतो, इथे त्यांनी सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्टची नावे दिलेली आहेत अकाउंटंट या पदासाठी. तर आपण पाहू शकतो, सगळ्यात पहिले ओपन जनरल कॅटेगरीमधील एका विद्यार्थ्याचं नाव इथे आहे, प्रशांत शिवाजी निर्मल अशा या विद्यार्थ्याचं नाव असून त्याला एकूण 180 मार्क्स आहेत 200 पैकी, त्याचं इथं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर वेटिंगमध्ये 3 जणांची नावे आहे, त्यामध्ये आहे योगेश चव्हाण, भाटू देसले आणि प्रतीक भोसले अशा या तिघांचं नाव आहे ते वेटिंगमध्ये आलेलं आहे ओपन कॅटेगरीमध्ये. त्यानंतर आपण पाहू शकतो ओपन जनरल PWD, त्यामध्ये निलेश देशमुख याचं सिलेक्शन झालं असून त्याला 164 मार्क्स आहेत. त्यानंतर वेटिंग लिस्टमध्ये किशोर आणि दौलत अशा दोघांची नावे आहेत. त्यानंतर नेक्स्ट कॅन्डिडेट आहे शिवानी चौधरी, तिथे सिलेक्शन झाले असून तिथे ह्यामध्ये सुद्धा 2 मुलींचे नावं हे वेटिंगमध्ये आलेले आहेत.
त्यानंतर आपण पाहू शकतो की सिलेक्ट लिस्टमध्ये परत SC कॅटेगरीमध्ये आलेला आहे. SCमध्ये शुभम या विद्यार्थीचं नाव आलेलं आहे. त्यानंतर अजून 2 विद्यार्थ्यांचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आहे. त्यानंतर आहे सिलेक्शन लिस्ट SC फिमेलमध्ये आहे. त्यामध्ये एकता राजगुरू या विद्यार्थिनीचं सिलेक्शन झालेलं आहे. तसेच 2 कॅन्डिडेटचं इथं वेटिंग लिस्टला नाव आहे. त्यानंतर पाहू शकतो आपण सिलेक्ट लिस्टमध्ये विजय आणि सिलेक्ट लिस्टमध्ये NTC general ह्या विद्यार्थ्यांचंसुद्धा नावे आलेले आहेत आणि इथे सुद्धा वेटिंग लिस्ट आहे. त्यानंतर सिलेक्शन लिस्ट ऑफ OBCसाठी दिलं आहे आणि selection list EWS general हे दिलेलं आहे. त्यानंतर इथे त्यांनी 3 पॉईंट्स दिलेले आहेत. निवड समितीने तयार केलेली निवड सूची 1 वर्षासाठी किंवा निवड सूची तयार करताना ज्या दिनांकापर्यंतची रिक्त पदे विचारात घेण्यात आली आहेत त्या दिनांकापर्यंत यापैकी जे नंतर घडेल त्या दिनांकापर्यंत विधिग्राह्य राहील. त्यानंतर ही निवड सूची व्यपागत होईल असं दिलेलं आहे. त्यानंतर निवड सूची सिलेक्शन लिस्टमधील यांची वैद्यकीय तपासणी म्हणजे त्यांची मेडिकल टेस्ट ही कुठे होणार आहे तर शल्यचिकित्सक नाशिक येथे होणार आहे. आणि वैद्यकीय तपासणी अति अक्षम ठरल्यास त्या उमेदवारास रद्द करण्यात येणार आहे असं त्यांनी इथे मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे निवड सूची सिलेक्ट लिस्ट झाल्यावर तुम्हाला तिथे 30 दिवसाच्या आत रुजू होणे अनिवार्य आहे. जर तुमचं सिलेक्ट लिस्टमध्ये नाव असेल तर तुम्हाला तिथे 30 दिवसाच्या आत म्हणजे एका महिन्याच्या आत रुजू व्हायचं आहे. वेटिंग पिरियड किती आहे तर 1 महिन्याचा वेटिंग पिरियड आहे, 30 दिवसांचा वेटिंग पिरियड आहे. एका महिन्याच्या आत तुम्हाला कुठल्याही परिस्थितीत इथे जॉईन करावं लागणार आहे, जॉईनिंग करावं लागणार आहे इथे. त्यानंतर जर तुम्ही एका महिन्यात रुजू झाला नाही, जॉईन झाला नाही तर जे वेटिंग लिस्टमध्ये विद्यार्थी इथे दिलेले आहेत प्रत्येक कॅटेगरीमध्ये त्या विद्यार्थ्यांपैकी एकाची तिथे निवड करण्यात येणार आहे. म्हणजे तुमचं सिलेक्शनमध्ये नाव असून जर तुम्हाला तिथे 30 दिवसाच्या आत जर रुजू होता आलं नाही तर जे नेक्स्ट कॅन्डिडेट असेल वेटिंग लिस्टमधला तिथे त्यांना त्या विद्यार्थ्यांना संधी तिथे दिली जाणार आहे. तर मित्रांनो, ज्यांचं आज सिलेक्शन झालं असेल त्यांचं खूप खूप अभिनंदन. त्यांनी खूप प्रयत्न करून इथपर्यंत पोहोचले असाल, त्यासाठी त्यांचं खूप खूप कौतुक करावं असं वाटतं. तर अशा प्रकारे आपण ही सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट याची लिस्ट बघितली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. मी तुमच्यासाठी अशा नोटिफिकेशन्स अपडेट्स लवकरात लवकर घेऊन येत असते, जेणेकरून तुम्हालासुद्धा त्यांचे अपडेट्स कळावे. त्यामुळे माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांसोबत शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.